मागच्या भागामध्ये आपण भगवान श्री गणेश यांनी आपले पिताश्री भगवान शंकर यांना माता पार्वतीच्या आज्ञेनुसार घरामध्ये प्रवेश दिला नाही. मी माता पार्वती यांच्या आज्ञेशिवाय कोणालाही घरात प्रवेश करू देणार नाही. भगवान शंकर यांनी गणेश यांना शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी सांगूनही गणेश यांनी त्यांना विरोध केल्यानंतर शंकर यांनी आपल्या गणांना आपल्या शिवमंदिराच्या दरवाजासमोर कोणीतरी एक बालक उभा असून तो मला आतमध्ये जाऊ देत नाही, तो कोण आहे जाऊन पहा अशी आज्ञा दिल्यानंतर भोले भंडारी यांचे शिवगण शिवमंदिराच्या दरवाजाजवळ जाऊन, अरे बाबा तू कोण आहेस? या जगाचे पिता भगवान शंकर यांना तू माता पार्वतीच्या कक्षामध्ये जाण्यासाठी का रोखलेस असे बोलले असता गणेश यांना त्यांच्या बोलण्याचा राग येऊन तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही माझी चौकशी का करता, येथून निघून जा असे सांगितल्यानंतर शिवगण सांगतात, हे बालक, आम्ही भगवान शंकर यांचे द्वारपाल असून त्यांच्या आज्ञेवरूनच तुझा बंदोबस्त करण्यासाठी, तुला येथून हलवण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहोत. तू पण शिवजीचा गण आहेस, म्हणून आम्ही तुझ्यावर वार केलेला नाही. नसता आम्ही तुला इथून कधीच पळवले असते.
परंतु भगवान गणेश हे त्यांना डग न डगमगता त्यांना शिवगणांना तेथून पळवून लावले. तेव्हा शिवगण तेथून भगवान शंकर यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी घडलेली सर्व हकीकत बाबा भोले भंडारी यांना सांगितली. तेव्हा ते आपल्या शिवगणावर रागावले आणि म्हणतात, अरे मुडांनो, तो कोणाचा पुत्र आहे, कोणाचा सेवक आहे आणि येथे त्यास कोणी नेमले? त्याला त्याचा जीव नकोसा झाला आहे काय? त्याला येथून घालवून द्या. असे भगवान शंकर यांनी बोलल्यानंतर परत एकदा शिवगण गणेश यांच्याकडे येऊन त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु गणांनी समजावून सांगितल्यानंतरही गणेशांनी न ऐकता त्यांना उलट त्या गणांचा राग येऊन आपल्या हातातील दांडक्याने त्या सर्व शिवगणांना मारण्यास सुरुवात केली. गणेशांचा मार खाऊन सर्व शिवगण भगवान शंकर यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी घडलेला प्रकार भगवान शंकर यांना कळवला आणि तुम्ही मला परत येऊन हकीकत काय सांगता, त्याला तिथून काढून द्या असे म्हणाल्यानंतर परत भोले भंडारी यांचे गण तेथे आले आणि त्यास धमकावत म्हणतात, तू लहान आहेस म्हणून आम्ही तुझी गय केलेली आहे आणि तू आमच्याशीच दांडक्याची भाषा करून आम्हाला मारत आहेस. हा सर्व प्रकार बाहेर दरवाजावर चालत असताना तो गर्दा ऐकून माता पार्वती यांना त्यांची सखी म्हणते, बाहेर काहीतरी गोंधळ चालू आहे असे म्हणाल्यानंतर माता पार्वतीच्या आज्ञेनुसार नंतर सखी ही आपल्या महालासमोर दरवाजावर काय चालले आहे हे पाहून ये म्हणाल्यानंतर सखी तेथे जाऊन आली आणि बाहेरचा झालेला प्रकार माता पार्वतींना सांगितला आणि शिवगणामध्ये आणि गणेशामध्ये वाद चालू आहे, त्यांच्यात हाणामारी होत आहे. माता पार्वती म्हणते, येथे सर्व भगवान शंकराचेच चालते. मी थोड्या वेळासाठी दरवाजावर गणेशास द्वाररक्षक म्हणून बसवले तर शिवगणांनी शिवजीच्या आदेशानुसार मोठा भांडणतंटा केला असून मी पण कशा कशाला कमीपणा दाखवू, जे होणार असेल ते इथेच होऊन जाऊ दे. माता पार्वतीच्या या कडक स्वभावामुळे तिने आपल्या सखीला गणेशाकडे पाठवले आणि म्हणाली, हे भद्रा, या शिवगणांनी गदारोळ करूनही तू यांना आत सोडलेले नाहीस, हे फार चांगले केलेस. तू पार्वतीचा पुत्र आहेस, महाबलवान आहेस, तुझ्यासमोर हे शिवगण टिकाव धरू शकणार नाहीत. तू आपलं कर्तव्य करत राहा. तो माता पार्वतीचा निरोप ऐकून गणेशांना आणखी उत्साह येऊन निर्भयपणे तो शिवगणांना म्हणाला, मी पार्वतीचा पुत्र आहे आणि तुम्ही शिवजीचे गण आहात. तुम्ही जसे द्वारपाल आहात तसाही मी द्वारपालच आहे.
तुम्ही शिव आज्ञेचे पालन करता तसे मीही माझ्या मातेचे पालन करतो. म्हणून या प्रसंगी जे काय व्हायचे असेल ते होऊन जाऊ द्या. माता पार्वती यांच्या आज्ञेनुसार किंवा आज्ञेशिवाय मी आतमध्ये कोणालाही सोडणार नाही. मला अशी माझ्या मातेची स्पष्ट आज्ञा आहे. त्यामुळे तुम्ही आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. हे गणेशाचे निर्वाणीचे बोलणे ऐकून परत ते भगवान शंकर यांच्याकडे जाऊन त्यांना पूर्ण वृत्तांत सांगितला आणि भगवान शंकर म्हणतात, तो जसा गौरीचा गण आहे, माता पार्वतीचा गण आहे, तसे तुम्ही पण माझे गण आहात. यावेळी आपण नमून वागलो तर शिवजी स्त्रीवश आहेत, स्त्रीच्या अधीन आहेत असे लोक म्हणतील. ही अपकीर्ती माझ्यासाठी लज्जास्पद आहेत. म्हणून या क्षणी दुसऱ्याची नीती काय आहे हे पाहून धोरण ठरवावे लागणार असून तो बालक कोण आहे, त्याला युद्धाची खुमखुमी असेल तर आपण गप्प बसून चालणार नाही. माझी पत्नी पार्वती आहे, तिने माझ्यासमोर हट्ट करणे ही चांगली गोष्ट नाही, पण ती तशी वागणार असेल तर तिला त्याचे फळ अवश्य मिळालेच पाहिजे. म्हणून भगवान शंकर म्हणतात, मी विचारपूर्वक सांगतोय ऐका, तुम्ही सर्वांनी त्या बालकासोबत युद्ध करा, जे काय व्हायचे ते होऊन जाईल. त्यानुसार गणांनी आणि भगवान गणेशांची देवाबरोबर युद्ध चालू झाले. त्या युद्धामध्ये भगवान गणेशांनी अनेक प्रकारचे वार देवावर करून देवांना युद्धामध्ये जर्जर करून टाकून आणि गणेशांच्या पाठीमागे असलेल्या माता पार्वतीच्या शक्तीमुळे सर्व देवांची अस्त्रे निष्काम करून टाकली. त्यामुळे गणेशासमोर कोणाचाही निभाव लागला नाही. सर्व देव तेथून पळून जाऊन भगवान शंकर यांना शरण गेले. प्रभो, हा नवीन गण कोण आहे? यापूर्वी आम्ही आपल्या आज्ञेनुसार अनेक युद्ध केली आहेत, परंतु हा गोन गण कोण आहे याविषयी विचार करण्याची वेळ आलेली आहे. असे गणांनी आणि देवांनी भगवान शंकर यांना सांगताच भगवान शंकर हे आपल्या गणासह गणेशासोबत, माता पार्वतीच्या पुत्रासोबत युद्ध करण्यासाठी निघाले. त्यांच्या पाठोपाठ भगवान श्रीहरी, आदिदेव आणि देवसेनाही निघाली. हे नारदा, तेवढ्यात तुम्ही भगवान शंकर यांना समोर जाऊन त्यांना नमस्कार करून म्हणालात, हे महादेव, तुम्ही अनेक लीला करण्यात चतुर आहात. ही महालीला करून तुम्ही आपल्या गणांना युद्धामध्ये हरवून त्यांचा गर्व नाहीसा केलात आणि या नवीन गणाला भरपूर बल देऊन देवांचाही गर्व हरण केलात. आता ही लीला पुढे चालवू नका आणि आपल्या गणांची लाज राखा, असे म्हणून महर्षी नारद हे अंतर्धान पावले. त्यानंतर भगवान शंकर यांच्याशी नारद मुनी विनंती वजा बोलत असताना भगवान श्रीहरी यांनी गणपतीसोबत युद्ध चालू केले. परंतु गणपतीचा पराक्रम अनुभवल्यामुळे भगवान श्रीहरी सावध होऊन ते शिवजींना म्हणतात, हे प्रभो, हा बालक तमोगुणी आणि जिंकण्यास कठीण आहे. यास युक्तीनेच मारले पाहिजे. याला मोहित करतो, मग आपण यांचा वध करा. भगवान श्रीहरी यांनी संमती दिल्यानंतर श्रीहरींनी गणपतीला मोहित करण्याचे प्रयत्न चालू केले. तेव्हा पार्वतीने उत्पन्न केलेल्या दोन्ही शक्तींनी आपले सर्व सामर्थ्य गणेशांना दिल्यानंतर त्या दोन्ही अंतर्धान पावल्या. तेव्हा गणपती परीघ घेऊन श्रीहरीवर धावला आणि तो भगवान श्रीहरी यांच्यावर मारल्यानंतर त्यांनी तो आपल्याकडे येणारा परीघ चुकून त्यांचा तो वार आपल्या शरीरावर घेतला नाही. तेवढ्यात भगवान शंकर यांनी अत्यंत क्रोधवेशाने आपल्या हातातील त्रिशूळ उगारून भगवान गणेश यांच्या अंगावर धावले. तेव्हा त्यांनी माता पार्वतीचे स्मरण करून त्यांच्या हातावर शक्तीने प्रहार केला. त्या आघाताने भगवान शंकर यांच्या हातातील त्रिशूळ खाली पडला. मग त्यांनी पिनाक धनुष्य घेऊन गणपतीवर वार केल्यानंतर गणपतीने परिघाचा प्रहार करून तेही खाली पाडले. त्यानंतर त्रिशूळाच्या प्रहारांनी त्यांच्या हातातील, गणेशांच्या हातातील जी पाचही आयुध शस्त्रे होती ती खाली पडली. तेव्हा शिवजींना भगवान गणेशांच्या पराक्रमाचे खरोखरच कौतुक वाटून या गणेशांनी माझी एवढी बिकट अवस्था केली आहे तर माझ्या गणांची काय अवस्था. या गणेशाने त्याच्या शक्तीमुळे सर्वांना जर्जर करून टाकून धुमाकूळ घातल्यामुळे ते कोणाचाही निभाव लागलेला नाही. गणेशांच्या या युद्धामुळे <clears throat> भगवान श्री हरीने भगवान शंकर यांना कुतूहल वाटून गणेशासारखा पराक्रमी पुरुष कधी पाहण्यात आला नाही, हा त्रिलोक्यात शूर आणि तेजस्वी आहे असे श्रीहरी बोलत असताना दोघेही एकमेकावर वार करत होते. त्यावेळेस भगवान श्री आणि भगवान गणेश यांच्यामध्ये बराच वेळ युद्ध चालल्यानंतर दोघांनी एकमेकावर भरपूर वार केले. इतक्यात अत्यंत क्रोधाने भगवान शंकर यांनी आपल्या हातातील त्रिशूळांनी गणेशांचे मस्तक छाटून टाकले, कापून टाकले. या घटनेनंतर युद्धस्थळी असलेले देव आणि गणसैन्य एकदम तटस्थ झाले.